आज आपण ऊस शेतीतील एका मोठ्या समस्येवर म्हणजे हुमणी अळीवर जरा सविस्तर बोलणार आहोत हो नमस्कार जी माहिती मिळाली आहे त्यानुसार तर ही कीड ऊस पिकाचं कधी कधी पंधरा टक्के तर काही वेळेस अगदी शंभर टक्केपर्यंत नुकसान करते म्हणजे हे आकडे खरंच चिंताजनक आहेत निश्चितच होलोट्रिकिया सिराटा हे तिचं शास्त्रीय नाव या नावाने ओळखली जाणारी ही कीड खर तर फक्त उसापुरती हो, अनेक पिकांसाठी पण ही मोठी डोकेदुखी ठरते त्यामुळे तिचं ते आणि नियंत्रणाचे जे एकत्रित उपाय आहेत ते समजून घेणं खूप महत्वाचं आहे म्हणजे होणारे नुकसान आपल्याला टाळता येईल बरोबर तर मग चला सुरुवात करूया या हुमणीच्या आयुष्यात काय आहे आणि तिला कसं नियंत्रणात आणायचं हे जरा सविस्तरपणे पाहूया सुरुवात तिच्या ओळखीपासून करूया का ही हुमणी अळी म्हणजे नक्की काय दिसते कशी हो तर ही आहे ना जमिनीत वाढणारी अळी आहे साधारण इंग्रजी सी अक्षर असताना ना तशी वाकलेली असते रंग पांढुरका hmm. पण नुकसान करणारी जरी ही अळीची अवस्था असली तरी या किडीच्या एकूण चार अवस्था महत्वाच्या आहेत म्हणजे अंडी मग अळी त्यानंतर कोश आणि मग प्रौढ भुंगेरा ओके आणि या अवस्थांचं म्हणजे वेळापत्रक कसं असतं कारण नियंत्रणासाठी ते okay. महत्वाचं ठरू शकतं ना अगदी अगदी बरोबर खरी मेक ती इथेच आहे हे जे प्रोड भुंगेरे आहेत ते साधारणपणे पहिला वळवाचा पाऊस पडतो ना हा हा मे जून मध्ये हो साधारण मे जून महिन्यात ते जमिनीतून बाहेर येतात मग ते काय करतात कडुलिंबर बाभूळ बोर अशा झाडांवर पानं खातात अच्छा तिथेच त्यांचं मिलन होतं आणि मग मादी भुंगेरा पुन्हा जमिनीत जाऊन अंडी घालते ओके आणि यातूनच मग पुढे म्हणजे साधारण जुलै ते ऑक्टोबरच्या दरम्यान अळ्या तयार होतात ज्या थेट उसाच्या मुळांवरच जगायला लागतात हल्ला करतात बापरे हा जीवनक्रम जर आपल्या लक्षात आला तर नियंत्रणाची दिशा ठरवणं खूप सोपं जात म्हणजे या अळ्या थेट मुळांवरच जगतात आणि त्यामुळे पिकाचं मुख्य नुकसान होत असं म्हणायचंय बरोबर अगदी या अळ्या ऊसाची मुळं चक्क कुरतुडून खातात अरे देवा त्यामुळे काय होतं झाडाला पाणी मिळत नाही अन्नद्रव्य मिळत नाहीत मग परिणामी ऊस पिवळा पडायला लागतो त्याची वाढ खुंटते पानं सुकतात आणि जर प्रादुर्भाव खूपच जास्त असेल तर ऊस नुसता हाताने ओढला तरी उपटून येतो अच्छा म्हणजे उत्पादनात खूप मोठी घट येते हा हे नुकसान टाळण्यासाठी मग नियंत्रणाचे उपाय काय आहेत मी असं ऐकलंय की एकट्या शेतकऱ्यानं नियंत्रण करणं खूप अवघड आहे या किडीचं हे अगदी खरंय याचं कारण काय की ते प्रोड भुंगेरे आहेत ना ते खूप सक्रिय असतात आणि सहज एका शेतातून दुसऱ्या शेतात, शेतात उडून जातात हो ना त्यामुळे या किडीचं जर प्रभावी नियंत्रण करायचं असेल तर सामूहिक प्रयत्नांचीच गरज आहे म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून एकाच वेळी उपाययोजना करणं फार महत्वाचं ठरतं विशेषत ते मे जून मध्ये बाहेर पडणाऱ्या भुंगेऱ्यांसाठी मग या सामूहिक नियंत्रणासाठी आणि एकूणच व्यवस्थापनासाठी कोणकोणते मुख्य उपाय आहेत काय काय करता येतं यात बघा अनेक पद्धतींचा समावेश आहे पहिली आणि महत्वाची म्हणजे मशागतीय पद्धत म्हणजे नांगरट वगैरे हो ऊस काढणी झाली की लगेच जमिनीची खोल नांगरट करायची यामुळे काय होतं की जमिनीतले कोष आणि ज्या काही अळ्या असतील त्या वे जून कडुलिंब बाभूड अशा झाडांवर रात्रीच्या वेळी हे भुंगेरे जमतात त्यांना सामूहिकरित्या गोळा करायचं कसं झाडाच्या फांद्या हलवून खाली पडायचे आणि मग रॉकेल मिसळलेल्या पाण्यात टाकून नष्ट करायचे आणि यासाठी अजून एक चांगला उपाय म्हणजे प्रकाश सापळे लाईट ट्रॅप्स अच्छा लाईट ट्रॅप्स हो भुंगेरे रात्री प्रकाशाकडे आकर्षित होतात आणि त्या सापळ्यात अडकून मरतात हा पण एक प्रभावी उपाय आहे हे झाले मशागतीय उपाय जैविक नियंत्रणामध्ये काही पर्याय आहेत का म्हणजे केमिकल न वापरता हो नक्कीच आहेत मेटारायझियम ए नावाची एक जैविक बुरशी मिळते मेटारायझियम हो ऐकलंय ही एक नैसर्गिक बुरशी आहे काही पर्याय आहेत का म्हणजे केमिकल न वापरता हो नक्कीच आहेत मेटारायझियम एनिसोपली नावाची एक जैविक बुरशी मिळते मेटारायझियम हो ऐकलंय हो ही एक नैसर्गिक बुरशी आहे हुमणी अळीच्या संपर्कात आली की तिला संसर्ग करते आणि मारून टाकते साधारणपणे किलो बुरशी पावडर घ्यायची आणि पाचशे किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतात मिसळायची अच्छा आणि मग ते मिश्रण शेतात पसरवून द्यायचं हा एक चांगला पर्यावरणपूरक उपाय आहे आणि समजा प्रादुर्भाव खूपच जास्त वाढला असेल तर रासायनिक उपायांचा विचार करावा लागतो का बघा गरज पडलीच आणि बाकीचे उपाय कमी पडले तोच रासायनिक नियंत्रणाचा विचार करायचा पण तो अत्यंत काळजीपूर्वक आणि शिफारशीनुसारच हम्म तुम्ही मघाशी आळवणीचा पण उल्लेख केला होता ते काय असतं नक्की ड्रेंचिंग हो आळवणी म्हणजे ड्रेंचिंग यात काय करतात कीटकनाशकाचं पाण्यामध्ये द्रावण तयार करतात आणि ते झाडाच्या मुळांशी किंवा बुंध्याजवळ होतात म्हणजे थेट मुळांपर्यंत औषध पोहोचतं अगदी जेणेकरून औषध थेट मुळांपर्यंत पोहोचावं म्हणजे थोडक्यात काय तर एकच उपाय नाही तर सगळ्या उपायांचा एकत्रित विचार करायला हवा एकात्मिक दृष्टिकोन महत्वाचा आहे अगदी बरोबर सर्वोत्तम परिणाम जर हवे असतील तर मशागतीय जैविक आणि गरज पडल्यास रासायनिक पद्धतींचा एकत्रित आणि महत्वाचं म्हणजे वेळेवर वापर करणं गरजेचं आहे याचला आपण एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणतो आणि पुन्हा एकदा सांगतो मे जून मध्ये जे भुंगेरे बाहेर पडतात त्यांचा प्रादुर्भाव जर सामूहिक प्रयत्नांनी रोखला तर तीच नियंत्रणाची गुरु किल्ली आहे तिथेच आपण पुढच्या मोठ्या नुकसानाची साखळी तोडू शकतो खरं तर या सगळ्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होत आहे की हुमणी नियंत्रणासाठी वेळेचं नियोजन खूप महत्वाचं आहे एकात्मिक पद्धतींचा योग्य वापर करायला हवा